नमस्कार, Satyarth News मध्ये मी रुपेश पाटील आपलं स्वागत करतो. तळ कोकणामध्ये आपण आहोत आणि तळ कोकणातली सर्वात तगडी फाईट जी आहे विधानसभाची ती आहे कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये. या ठिकाणी माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि विद्यमान खासदार नारायणराव राणे यांचे ज्येष्ठ चिरंजीव आणि माजी खासदार निलेश राणे यांनी तगडं आव्हान उभं केलंय ते वैभव नाईक यांच्या समोर. कारण सलग दोन वेळा वैभव नाईक हे शिवसेनेतून निवडून आलेले आहेत आणि आता त्यांची लढत होते शिवसेना विरुद्ध शिवसेना, अर्थातच निलेश राणेंच्या विरोधात. काही दिवसांपूर्वीच राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या उपस्थितीत धनुष्यबाण घेऊन मोठं तगडं आव्हान उभं केलंय ते निलेश राणे यांनी. आणि आता लढत होतीये सरळ सरळ ती निलेश राणे विरुद्ध वैभव नाईक. अर्थातच ही हाय व्होल्टेज लढाई आहे, काहीही सांगता येणार नाही कोण जिंकून येईल, पण राज्याच्या एका महत्वपूर्ण लढत जर गणली जाणार आहे तीच ही कुडाळ मालवण मधली लढत आहे. पाहूया कुडाळवासियांच्या मनात काय आहे, कुडाळवासियांच्या हृदयात काय आहे, आपण जाणून घेऊया. आपण जाणार आहोत थेट कुडाळ बाजारपेठेत आणि तिथे जाऊन आपण जाणून घेणार आहोत कोण होणार कुडाळचा बाजीगर, निलेश राणे की वैभव नाईक. आपण कुडाळच्या बाजारपेठेत आहोत आणि या ठिकाणी असलेल्या लोकांशी आपण संपर्क करून त्यांना विचारणार आहोत की काय गणित असू शकतात कुडाळची. आपण या ठिकाणी अनेक लोक आहेत. दादा, वोटिंग केलंय का?
हो.
वोटिंग केलंय? दाखवा. या दादांनी बघा वोटिंग केलंय. दादा, कुडाळमध्ये रंगत जबरदस्त रंगत आहे.
बोला.
एकीकडे दोन वेळा निवडून आलेले वैभव नाईक आहेत आणि दुसरीकडे फायर ब्रँड नेते निलेश राणे आहेत. काय असू शकतं गणित उद्या?
अं, अंदाज तर पक्का सांगता येत नाही, पण वैभव नायकांना जास्त.
वैभव नाईकांना चान्स आहे. निलेश राणेंनी पण प्रचंड मेहनत घेतलेली आहे आणि टफ फाईट होणार आहे, पण बाजी कोण मारणार?
मेहनत केली आहे, मेहनत. हो. अंदाज वैभव नाईक.
त्यांचा अंदाज वैभव नाईक हे बाजी मारू शकतात असा आहे. इथे एक युवा बांधव आहे, आपण त्याचे भाई वोटिंग केलं आहे का?
हो.
हा, एक युवा बांधव आहे, त्यांनाही विचारूया. भाई, एक मोठी रंगतदार लढत या ठिकाणी होते. माजी मुख्यमंत्री नारायणराव राणे यांचे ज्येष्ठ सुपुत्र निलेश राणे जे फायर ब्रँड नेते आहेत ते आहेत आणि दुसरीकडे वैभव नाईक तिसऱ्यांदा म्हणजे हॅट्रिक साठी आहेत. काय वाटतं तुमका?
वैभव नाईक निवडून येणार शंभर.
शंभर टक्के इतका कॉन्फिडन्स. बाजारपेठेत आपण आहोत. काकी मतदान केलं? दाखव आता, दाखव मतदान केलं. हे बघा, या काकींनी सुद्धा मतदान केलेलं आहे. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी असे जागृत मतदार खूप गरजेचे आहेत. काकी, कुडाळमध्ये फार मोठी लढत होती. काय काय कोण निवडून येईल, काय वाटतं तुमका?
<laughs> काकीला काही वाटत नाही, अर्थात अंदाज सांगू शकत नाहीयेत त्या. आपण अनेक लोक या ठिकाणी आहेत, त्यांना मॅडम मतदान केलंय? होय, दाखवा, असं दाखवा. हे बघा, या ताईंनी पण मतदान केलंय. ताई, सर्वात रंगतदार लढत होती कुडाळमध्ये. दोन्ही नेते जे आहेत म्हणजे निलेश राणे आणि वैभव नाईक, तगडी फाईट आहे, काय वाटतं?
काय सांगता येत नाही तसं.
तगडी फाईट होणार.
काय तसं कुणाचं काय सांगता येत नाही. कोण येईल.
मतदान चांगलं झालेलं आहे, त्याचा फायदा कोणाला होणार काय सांगता येईल?
मतदान चांगलं आहे. नाही.
म्हणजे एकूणच संभ्रमावस्था आहे, काहीही होऊ शकतं. या ठिकाणी तगडी फाईट आहे, हाय व्होल्टेज फाईट आहे आणि त्याच्यामुळे कोण निवडून येईल काही सांगता येत नाही, पण उद्या याचं चित्र स्पष्ट होणार आहे.
ओके.
आपल्या सोबत काही ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहेत. हे बाबा, वोटिंग केलं का काल? मतदान केलं? दाखवा इकडे. मतदान केलंय बाबांनी. हे बघा, म्हणजे बाबांचं वय आता कमीत कमी वय किती बाबा? पंच्याहत्तर पंच्याहत्तर वर्षाचे बाबा. बाबा नाव सांगा. मधुकर
पालकर.
पालकर. बाबा, दोन जे तगडी फाईट आहे विधानसभेची, परवा निवडणूक झाली, उद्या निकाल आहे. हा, वैभव नाईक आणि निलेश राणे यांच्यामध्ये तगडी फाईट आहे.
होय होय.
काय वाटतं तुमका, काय होऊ शकतं घरी?
काय वाटत्याला कोण कशासाठी या
तुमका काय वाटतं? अंदाज काय वाटतं तुमका?
अंदाज आता बाबा आमचा काय समाज.
नाही नाही तुम्ही केला,
सध्या सध्या सध्या
पण जबरदस्त फाईट होईल ना? फाईट जबरदस्त होईल ना? टफ फाईट होईल, कारण दोघी तगडे नेते नेते आहेत.
होय होय.
बाबा सांगतायत की दोघी तगडे नेते आहेत, काही सांगता येत नाही कोण जिंकेल. खरोखरच संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे त्या तळ कोकणातल्या कुडाळ मालवण मतदारसंघाकडे, कारण माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि विद्यमान खासदार नारायण राणे यांचे चिरंजीव निलेश राणे आणि दोन वेळा निवडून आलेले वैभव नाईक यांच्यात एक काटेकी टक्कर या ठिकाणी पाहायला मिळेल. उद्या याचा निकाल आहे आणि आपल्याला उद्याच कळणार कोण, पण बाबांनी सांगितलं काही सांगता येत नाही आणि नक्कीच आहे. आता या क्षणी काहीही सांगणं हे योग्य ठरणार नाही, कारण मतपेटीमध्ये कोणी कुणाला मतदान घातलेलं आहे हे आपल्याला सांगता येणार नाही. खरोखरच बाबा धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. पालकर बाबांना उदंड आयुष्य लाभो अशी प्रार्थना करतो. या ठिकाणी युवा मतदार आहे, त्याने पहिल्यांदा मतदान केलेलं आहे, लोकशाहीचा हक्क त्याने बजावलेला आहे. कुडाळ मालवण मतदारसंघात तो येतो. बाळा, या ठिकाणी पहिल्यांदा तू मतदान केलं, पहिल्यांदा मतदान केल्यावर कसं वाटतं?
मस्त मस्त.
मस्त वाटलं ना? या ठिकाणी दोन सगळे नेते आहेत फाईट त्यांच्यामध्ये, वैभव नाईक आणि निलेश राणे. काय वाटतं तुला, एक अंदाज म्हणून कोण निवडून येऊ शकतो?
निलेश राणे.
निलेश राणे येतील. युवा मतदाराने सांगितलंय की या ठिकाणी निलेश राणे निवडून येतील. या ठिकाणी एक बुजुर्ग व्यक्ती आहेत आपल्यासोबत, त्यांनी सुद्धा मतदान केलेलं आहे. दादा, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं की कुडाळ मालवण मतदारसंघाकडे दोन तगडे नेते आहेत. एक म्हणजे तिसऱ्यांदा हॅट्रिक करण्यासाठी वैभव नाईक, तेवढीच त्यांचा पाडाव करण्यासाठी मैदानात ठाकले ते निलेश राणे. निलेश राणेंनी खूप मेहनत घेतलेली अलीकडच्या काळामध्ये आणि वैभव नाईक इथे ठाण मांडून असतात. काय वाटतं, कुठे निकाल आहे, काय वाटतं अंदाज?
निलेश राणे निवडून. आणि महायुतीचं सरकार आहे.
निलेश त्यांनी खूप मोठं विधान केलेलं आहे, निलेश राणे निवडून येतील आणि महायुतीचं शासन येणार आहे.
आणि नितेश राणे हॅट्रिक
नितेश राणे साहेब सुद्धा हॅट्रिक करतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजेच काय, नारायण राणेंचे दोन्ही चिरंजीव या सिंधुदुर्गमधून निवडून येतील. आणि त्यांनी फार मोठं विधान केलं की राज्यात शासन, बरं मुख्यमंत्री म्हणून कोण तुम्हाला आवडेल, पाहावयास कोण आवडेल?
आपले एकनाथजी शिंदे.
एकनाथजी शिंदे. कारण एकनाथराव शिंदे हे सामान्यांचे नेते आहेत असा अनेकदा
हिंदू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे अ, यांनी जे घालून घेतलेले किंवा आनंद दिघे दिघे साहेब त्याप्रमाणे ते चालले वार चालवत आहे.
त्यांचा वारसा ते वसा चालवत आहेत. खूप
आणि अ, सिंधुदुर्गातली म्हणा किंवा महाराष्ट्रातली जनता त्यांना म्हणजे या दृष्टीने पाहते सामान्यांच्या.
सामान्यांचा नेता म्हणून, सामान्यांचा नेता म्हणून एकनाथराव शिंदे यांच्याकडे पाहिलं जातं आणि त्यांचा अभ्यास आहे की खूप चांगलं काम त्यांनी केलंय महायुतीने. बरं, शेवटचा एक प्रश्न तुमच्यासाठी, कारण तुम्ही खूप चांगलं बोलतायत. लाडकी बहीण योजना जी आहे, या योजनेचा या मतदार
नाही, चांगलं चांगलं योग्य योग्य वापर केलेला आहे. कारण प- परिणाम दिसलाच पाहिजे.
त्याचा परिणाम दिसणार काय?
आणि अ, चांगलं काम केलं, चांगली योजना आहे, शेतकऱ्यांची योजना आहे, शेतकऱ्यांच्या डायरेक्ट खात्यात जातात पैसे, त्याच्यामुळे अ,
अनेक योजना आहेत, शेतकरी सन्मान योजना असेल किंवा वयो
वय वय वयोश्री आहे.
वयोश्री योजना आहेत, अशा अनेक चांगल्या योजना युती शासनाने महायुतीने राबवल्या आहेत, त्याचा सुद्धा या ठिकाणी परिणाम जाणवेल. पण वैभव नाईक की निलेश राणे उद्या करणार. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजी बंटी परबसह सिंधुदुर्ग, सत्यार्थ न्यूज.